आपण एक आयुष्य निवडतो, या आयुष्यात एक ध्येय निवडतो, एक ध्येय ज्याने या आयुष्याला अर्थ मिळेल. हा ध्येय घेऊन आपण त्या वाटेवर चालतो चालतो, पण या अर्ध्या वाटेत आल्यावर आपल्याला ते ध्येयच दिसत नाही आणि जरी ते ध्येय दिसलं तरी आपल्याला पुढे ती वाटच दिसत नाही आणि आता काय करावं काय नाही हेच समजत नाही. या मागे कधी आपल्याला आलेला कंटाळा असतो, तर कधी परिस्थितीमुळे आपली लिंक तुटणं, सातत्यता न राहणं अशी कारणे असतात. कारणं काहीही असली तरी आपल्याला रोज उठावंच लागेल आणि ते आधी जे करत होतो तेच करत राहावं लागेल. ध्येय दिसेल त्याच दिशेने चालत राहावं लागेल. काल ज्या काही चुका झालेल्या असतील त्या असतील, पण आजचा दिवस तरी माझ्या हातात आहे आणि आज मी उठेन. माझं काम जिथे ते अपूर्ण सोडण्यात आलेलं होतं तिथूनच ते परत सुरुवात करेन. कोणताही कंटाळा आलेला असेल त्याला झटकावंच लागेल. कोणतेही कारणं असतील तर त्यांना दूर करावेच लागतील. जेव्हा तुमच्या मनात नसतं, तुमचा मूड नसतं, तुमची तब्येत ठीक नसते किंवा अशी अनेक कारणं असतात ज्यामुळे ती गोष्ट करणं आता शक्य नसते, त्या दिवशी देखील उठून आपलं काम करणं हेच खरं प्रोफेशनलिझम असतं. आपल्याला अपयशाची भीती वाटते, असं वाटतं माझ्याने हे झालंच नाही तर, किंवा माझी सगळी ही जी मेहनत आहे ती वाया गेली तर. आणि जरी असं होणार असलं तरी आयुष्यात तुमच्या काही आवडी असतात आणि त्या आवडीनुसार तुम्ही जे काही निवडलेलं होतं तेच काम जर तुम्ही पूर्ण मन लावून केलं तर भविष्यात जाऊन तुम्हाला कळेल की निदान तुम्ही तुमचं आयुष्य हे तुमच्या मनाप्रमाणे जगलेलं आहे. फक्त केलेल्या कामाची पोचपावती मिळावी, त्यामध्ये प्रचंड यश मिळावं, प्रसिद्धी मिळावी यासाठीच ते काम करायचं नसतं. कधी कधी एखादं काम करायचं असतं कारण आपली त्यासाठीच निवड झालेली असते. निसर्गाकडे पहा, निसर्ग आळस करत नाही. सूर्य सकाळी उठतो, पक्षी त्यांची घरटी बांधतात, सगळं काही अगदी ठरल्याप्रमाणेच होत असतं. इथे आपल्या आळसाला काहीच जागा नाहीये आणि उद्या काय होईल याच्या चिंतेमुळे आज देखील दुःखी होणे म्हणजे दुप्पट दुःखी होणे असंच झालं. जेव्हा कोणती समस्या येईल तेव्हा तीच वेळ पुरेशी असते त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी, असं सेनेका म्हणतात. इथे चुकलो तर माझ्यात सुधारणा करीन, हरलो तर पुन्हा उठून पुन्हा प्रयत्न करीन. माझी हार तेव्हाच होईल जेव्हा मी थांबलेला असेल. मला कुणीच विचारणार नाही की तू थकलास का, किंवा मदतीलाही कुणीच येणार नाही, कारण ही लढाई माझी आहे आणि ती मलाच लढावी लागणार आहे.
भविष्यात जे वाईट घडण्याची शक्यता आहे असं तुम्हाला वाटतंय ते खात्रीपूर्वक होणारच आहे असं धरून चला, असं सेनेका म्हणतात. म्हणजे सगळं काही वाया जाणार आहे, कोणते तरी विघ्न आपल्या मार्गात येणारच आहेत असं मनात ठेवा. पण एवढं सगळं भविष्यात वाईट झाल्यावरही आपण मात्र हेच असू ना, मग आपण परत सज्ज होऊन उठू या लढ्याला परत चालू ठेवण्यासाठी. हे कार्य निरंतर चालू राहिलं पाहिजे, कारण जो थांबला तो संपला. कारणे देणारी लोक सुखी नसतात, आनंदी नसतात. जिथे आपल्याला मार्ग दिसतो तिथे त्यांना अडथळे दिसतात. यांचा सहवास नको. आपल्या रस्त्यात अनेक अडथळे जरी असतील तरी त्यांना तुडवून त्यांचा रस्ता बनवावा लागेल आणि पुढची वाटचाल सुरू करावी लागेल. प्रत्येक मोठ्या दिसणाऱ्या पहाडाला छोट्या छोट्या तुकड्यात विभाजित करा आणि रोज त्यातलं एक एक कार्य पार पाडत चला. एक दिवस येईल ज्या दिवशी तुम्ही तो विशाल पहाड आता पार केलेला असेल. तुम्ही अपयशी त्याच दिवशी व्हाल ज्या दिवशी तुम्ही तुमचं ठरवलेलं कार्य पार पाडलेलं नसेल. यश अपयश तुमच्या हातात आहे. बाहेरचं यश ही फक्त एक संकल्पना आहे. खरा विजय हा आपला असतो, आपण स्वतःने स्वतःवर मिळवलेला. धन्यवाद.